नमस्कार, आमच्या इंद्रधनुष्य चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी गार्गी सचिन खोपडे. मराठी मनावर मनाच्या श्लोकांचे संस्कार आहेत. कितीतरी वर्ष तो संस्कार मराठी मनावर होत आहे. तेच मनाचे श्लोक आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मनाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामान एरे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. स्वे सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वाजी जावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप सांचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुखाची स्वय सांडी जीवी करावी. देह दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. मना द्वांचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके दहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांग पारावना काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागे. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनी या सर्व जाती. मरे एक त्याच्या तुझा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे शोभ त्याचे, म्हणून जन मागुता जन्म घेते. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंद्यते खेद मानी वियोगे. मना राघवे विन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तुरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, त्या वर्णिती सर्व श्लाघ्यवाणे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. बहु हिंपुटी होई जे माये पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोघे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योगी होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ अंगी, म्हणे दास विश्वास तथा मुक्तिभोगी. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओ लाईक आणि कॉमेंट नक्कीच करा. धन्यवाद.